श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित आहे. पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थी ही तीळ संकट या नावाने देखील ओळखली जाते. या दिवशी विधिवत पद्धतीने भगवान श्री गणेशाची पूजा आणि व्रत केले जाते. बाप्पाला आपण विघ्नहर्ता म्हणतो आणि बाप्पा आपल्यावरती येणारी सर्व संकटे, विघ्न हे नक्कीच दूर करत असतो. तसेच बाप्पाला बुद्धीचा आणि विद्येचा देवता देखील म्हटलं जातं. त्यामुळे आपण मुलाच्या प्रगतीसाठी या दिवशी बाप्पाची पूजा सेवा ही आवर्जून केलीच पाहिजे. या संकष्टीला तिळाचा वापर केला जातो, म्हणून तिला किंवा तीळ चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. या दिवशी गणपती बाप्पांसह चंद्रदेवता आणि माता लक्ष्मी यांची पूजा करतात. जो कोणताही व्यक्ती भगवान श्री गणेशाची या दिवशी पूजा करतो त्याच्या जीवनातील अनेक संकटं टळतात आणि भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही केल्या संपायचं नाव घेत नाहीत. आता संकटं येणार नाहीत असं तर होणार नाही, पण आपल्या बाप्पां संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण आपल्या मेहनतीचं, कष्टाचं पाहिजे तसं फळ हे प्राप्त होत नाही आणि आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम गण गणपतये नमः लिहायला विसरू नका. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी ही सतरा जानेवारी पहाटे चार वाजून सहा मिनिटांनी सुरू होईल, तर अठरा जानेवारीला सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी संपणार आहे. आता संकष्ट चतुर्थीची दिवशी चंद्रोदय महत्त्व असल्याने आपल्याला ही संकष्ट चतुर्थी सतरा जानेवारीला साजरी करायची आहे. आता या दिवशी चंद्राला अर्घ्य देण्याची वेळ रात्री नऊ वाजून नऊ मिनिटाची असेल. या दिवशी आपण सायंकाळ सकाळी लवकर उठायचं आहे आणि अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेची आपल्याला अगणित असे फळ मिळत असते. आता या दिवशी पवित्र तीर्थस्नानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या. तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एक टक बघत राहावे आणि गंगा नदीचं स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तसेच त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि काळे तीळ नसतील तर तुम्ही सफेद तीळ टाकले तरी पण चालेल. चिमूटभर हळद टाकायची आणि आपल्याला एक दुर्वा देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आता जेवढा पण वस्तू आपल्याला मिळतील तेवढ्या वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आणि त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाने या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून आंघोळ करावी. या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत आणि पिवळा, लाल किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता.
आता आपण आंघोळ झाल्यानंतर देवपूजा करायची आहे. आता भगवान श्री गणेशांची आपण पूजा करायची आहे. आपल्याला पहिल्यांदा भगवान श्री गणेशांना अभिषेक करायचा आहे. आता आपण तसेच तर शुद्ध जलाने अभिषेक करत असतो, पण या दिवशी आपण पाण्यामध्ये तीळ टाकून भगवान श्री गणेशांना अभिषेक करायचा आहे. आता तुमच्या घरामधील जर मुलेही सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांनाच तुम्ही ही सेवा करायला सांगावी. मग अगदी मुलं लहान असतील किंवा मुलं मोठी असतील तर त्यांना तुम्ही ही सेवा करायला सांगू शकता. यामुळे मुलांच्या अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. अशी मान्यता आहे की आता बाप्पाला प्रथम आपण शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. त्यामध्ये थोडे काळे तीळ टाकायचे आहेत. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि परत शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपतये नमा, ओम गण गणपतये नमा या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता अभिषेक करून झाल्यानंतर त्यामध्ये जे काही तीर्थ आहे त्यातील थोडंसं तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे आणि आपल्या मुलांना देखील हे तीर्थ ग्रहण करायला सांगायचं आहे. यामुळे मुलांची प्रगती होत असते. तसेच थोडंसं तीर्थ आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये हे तीर्थ शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी मदत होत असते. यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि आता बाप्पांना आपण आसनावरती बसवायचं आणि लाल रंगाचा कपडा अंथरायचा आहे. त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचे आणि त्यावरती आपल्याला बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे किंवा अगदी लाल रंगाचा छोटासा चौरंग असेल तर त्यावरती देखील तुम्ही बाप्पांची मूर्ती ठेवू शकता. आता यानंतर बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहेत त्या सर्व वस्तू आपण त्यांना अर्पण करायच्या आहेत. मग जास्वंदीचं फूल असेल, एकवीस दुर्वांची जुडी असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदक असतील तर या सर्व वस्तू आपण बाप्पांना या दिवशी अर्पण करायच्या आहेत. आता आपल्याला एक उपाय देखील करायचा आहे. आता हा उपाय करत असताना आपल्याला कणकेचा दिवा घ्यायचा आहे. अगदी कणकेचा दिवा बनवणे शक्य नसेल तर तुम्ही पंती देखील घेऊ शकता. चौमुखी पद्धतीने प्रज्वलित करून घ्यायची आहे. कणकेचा दिवा इच्छापूर्तीसाठी खूप प्रभावी मानला जातो, त्यामुळे आपण कणकेचाच दिवा घ्यायचा आहे. आता कणिक मळत असताना आपण त्यामध्ये मीठ टाकायचं नाहीये, तर चिमूटभर हळद टाकायची आहे. कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपण स्वस्तिक काढायचं आहे आणि कुंकवान कुंकू घ्यायचं आहे आणि कुंकवामध्ये आपण गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि त्यानंतर प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथं स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. त्या स्वस्तिकावरती थोड्याशा अखंड अक्षता अर्पण करायच्यात. आणि आता हा उपाय करत असताना आपल्या मुख्य दरवाजा असेल तसेच गॅलरीची खिडकी असेल, दरवाजा असेल तर तो देखील आपण उघडा ठेवायचा आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जाही दूर होत असते व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. तसेच हा दिवा लावण्याच्या अगोदर आपण तुळशीजवळ एक दीप प्रज्वलित करायचा आणि घराबाहेर दिवा लावणे शक्य असेल तर तिथे देखील दिवा किंवा अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे. आपण जेव्हा प्रसन्न वातावरणामध्ये वातावरणामध्ये एखादा उपाय करतो तर तो उपाय नक्कीच फलदायी ठरत असतो. आता या दिव्यामध्ये आपण दुहेरी वातीची एक वात टाकायची आणि अशा प्रकारे चौमुखी दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. मग यामध्ये तुम्ही शुद्ध तूप टाकू शकता किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल टाकलं तरी पण चालेल. आता या दिव्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे, तर त्या दिव्यामध्ये आपण थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ हे आपले दुर्भाग्य दूर करत असतात, तसेच तिळाला दारिद्र्यनाशक देखील म्हटलं जातं. त्यामुळे आपण त्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, हे फूल व्हायचं आहे आणि हा दिवा आपल्याला भगवान श्री गणेशांजवळ प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित करावा तर तुम्हाला सकाळी वेळ असेल तर सकाळी आवर्जून सकाळी बाराच्या आतच हा उपाय दिवा प्रज्वलित करायचा आणि आपण प्रयत्न करायचा आहे की सकाळी जर वेळ मिळाला नाही तर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा दीप प्रज्वलित करू शकता. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायच्या आहेत. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबतच जर आपण काही सेवा केल्या तर आपल्याला त्याचा काही एक परिणाम मिळत नाही. त्यामुळे आपण सेवा करणे देखील तितकेच गरजेचे आहे. तर आपण गणपती अथर्वशीर्ष एक वेळा पठण करायचं आहे. अगदी पठण करणे शक्य नसेल तर मोबाईलवरती लावून देखील श्रवण करू शकता, तरी पण चालेल. आणि ओम गणगणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आणि श्री गणेशांना संकटनाशक स्तोत्र देखील आपण एक वेळा पठण करायचं आहे. या तीन सेवा आपण या दिवशी आवर्जून करायच्या आहेत. आता या तीन सेवा करून झाल्यानंतर आपण बाप्पांच्या कपाळावरती एक टिळा लावायचा आहे. हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे, हे एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा टिळा आपल्याला बाप्पांच्या कपाळावरती लावायचा आहे. कपाळावरती टिळा लावत असताना आपण ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यावरती थोड्याशा अखंड अक्षता देखील अर्पण करायच्या आहेत. आपण जर प्रत्येक संकष्ट चतुर्थीला असा टिळा बाप्पांच्या कपाळावरती लावला तर आपली प्रत्येक इच्छा बाप्पा पूर्ण करतात अशी मान्यता आहे. आता बाप्पांच्या कपाळावरती टिळा लावून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती आपण गणपती बाप्पांना सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो तो स्थिर राहत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, विवाह वेळेवरती जुळून येत नाहीत किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, घरामध्ये दुःख आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे, घरांची, मुलाची, प्रति पतीची प्रगती व्हावी असे यासाठी आपल्याला मनापासून आणि श्रद्धेने बाप्पांना सांगायचं आहे. तुमची इच्छा मनोकामना पूर्ण करून घेण्या झाल्यानंतर आता आपल्याला तो दिवा तिथेच ठेवायचा आहे आणि हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे तर आपली पूजा सेवा झाल्यानंतर कमीत कमी दोन तास हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. मग तुम्ही कणकेचा दिवा बनवणार असाल तर या दिव्यामध्ये आपल्याला परत तेल टाकायचं आहे किंवा तुम्ही मोठा दिवा बनवला तरी पण चालेल. या दिवशी आपल्याला आणखीन एक उपाय करायचा आहे. तर आपली इच्छा मनोकामना ही बाप्पा का बाप्पांच्या कानामध्ये आपल्याला सांगायची आहे. आता हा उपाय तुम्ही घरी देखील करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन करणे शक्य असेल तर आवर्जून मंदिरामध्ये जरी हा उपाय केला तरी पण चालेल. आपला डावा हात आपल्या छातीवरती ठेवायचा आणि उजवा हात बाप्पांच्या कानाला लावायचा आहे आणि ओम नमः शिवाय असं म्हणून भगवान भोलेनाथांचा मंत्र आहे आणि भगवान भोलेनाथांचा आदेश भगवान श्री गणेश कधीही मोडत नाहीत. त्यामुळे अगोदर आपण ओम नमः शिवाय म्हणून मग जर आपली इच्छा बोलली तर आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होत असते. आता हा दिवा आपण दुसऱ्या दिवशी तिथून उचलायचा आहे आणि तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता किंवा गौमातेला खायला दिला तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.